श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. येत्या 6 ऑक्टोबरला म्हणजे सोमवारी कोजागिरी पौर्णिमा असणार आहे. आता बघा, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये कोजागिरी पौर्णिमेचं महत्त्व काय आहे, ती का साजरी करतात, ती कशी करावी, या कोजागिरी पौर्णिमेची पूजा कशी करावी याविषयीची संपूर्ण माहिती ही आपल्याला तर असतेच. पण या दिवशी काही उपाय आणि सेवा जर केल्या तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते, आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आणि त्यासाठीच अतिशय सुंदर साधा सोपा उपाय आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, हा उपाय आपल्याला संध्याकाळच्या वेळी करायचा आहे. ज्यावेळी आकाशामध्ये चंद्रोदय होईल त्यावेळीच आपण हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. संपूर्णपणे चंद्र आकाशामध्ये जेव्हा प्रकाशित होईल त्यावेळी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला 5 रुपयांचं एक नाणं लागणार आहे. तर बघा, या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झाला होता असं म्हटलं जातं आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला म्हणूनच 5 रुपयांचं नाणं घ्यायचं आहे, कारण की नाण्यांकडे माता लक्ष्मी ही लवकर आकर्षित होत असते. माता लक्ष्मीच्या हातातून बघा आपल्याला सोन्या चांदीची नाणीच पडताना दिसतात, म्हणून आपण आवर्जून हा उपाय करण्यासाठी 5 रुपयांचं किंवा 2 रुपयांचं एक नाणं घ्यायचं आहे. आता हे नाणं घेतल्यानंतर न बघा आपल्याला एक स्वच्छ प्लेट घ्यायची आहे. स्वच्छ प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं कच्चं दूध हे आपल्याला घ्यायचं आहे. बघा, अगदी थोडंसं घ्यायचं आहे आपल्याला. 5 रुपयांचं नाणं जे आहे तर ते त्या दुधामध्ये बुडेल इतपत आपल्याला दूध घ्यायचं आहे वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये. त्यानंतरनं त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे आणि हे दूध आपल्याला पिवळसर रंगाचं करून घ्यायचं आहे. आता हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, म्हणून आपल्याला यामध्ये चिमूटभर हळद घालून घ्यायची आहे. आणि यानंतरनं बघा, ही जी प्लेट आहे तर ती उचलून आपल्याला आपल्या घराच्या वरती बघा, जिथे आपलं टेरेस असेल, छत असेल, त्या ठिकाणी चंद्राचा उजेड म्हणजेच प्रकाश पडत असेल अशा ठिकाणी तुम्हाला ही जी प्लेट आहे तर ती उचलून ठेवायची आहे. त्यानंतरनं बघा त्याच्यावरती तुम्हाला एक दुसरी प्लेट स्वच्छ आपल्याला झाकण ठेवायचे आहे. अशा पद्धतीनं आपल्याला हे एक नाणं जे आहे तर ते आपल्याला चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचं आहे. या दिवशी बघा जो चंद्र असतो तर तो 16 कलांनी फुललेला असतो.
संपूर्णपणे प्रकाशित झालेला असतो. तर या प्रकाशामध्ये बघा माता लक्ष्मीची पूजा केली जाते. आपल्याला यावेळी लक्ष्मीची पूजा करायची आहे विधिवत. आपण लक्ष्मीला लाल रंगाचं फूल असेल तर ते अर्पण करायचं आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे. त्यासोबतच आपल्याला बघा चंद्राच्या प्रकाशामध्ये दूध आटवायचं आहे आणि ती खीर जी आहे तर त्याचा नैवेद्य माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. तर हा नैवेद्य का अर्पण करायचा, तर या दिवशी असा नैवेद्य अर्पण करण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. या दिवशी जी पण व्यक्ती पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असते, म्हणजे जागरण करत असते, देवीची भक्ती करत असते, पूजा करत असते, तर त्या व्यक्तीवरती माता लक्ष्मी प्रसन्न होत असतात आणि त्यांना भरभरून आशीर्वाद देत असतात, त्यांच्या घरामध्ये प्रवेश करत असतात. म्हणून आपल्याला ही जी कोजागिरी पौर्णिमा आहे तर या दिवशी आपल्याला चंद्रदेवाची त्यासोबतच माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. यामुळं आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रसन्न होईल. आपल्या घरामध्ये जी पण संकटं असतील, आर्थिक असतील तर ती नष्ट होतील. आता बघा हा उपाय का करायचा, तर आपल्या घरामध्ये खूप कर्ज झालेलं असेल, आर्थिक अडचणी असतील, आलेला पैसा तुमच्या हातामध्ये टिकून राहत नसेल, खर्च होऊन जात असेल, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नसेल, तर अशा वेळी तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे. आता बघा हे 5 रुपयाचं नाणं आपल्याला संपूर्ण रात्रभर तिथंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, देवपूजा करून घ्यायची आहे. यानंतरनं ती जी प्लेट आपण जिथे पण ठेवलेली आहे तर ती उचलून आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे. घरामध्ये आल्यानंतरनं हे 5 रुपयाचं नाणं जे आहे तर ते तुम्हाला स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. या प्लेटमधील बघा जे दूध आहे तर ते बघा चांगलं असेल, म्हणजे खराब झालेलं नसेल तर ते आपल्याला प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे. आणि जर खराब झालं असेल तर एखाद्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला हे जे दूध आहे तर ते टाकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. नंतरनं हे जे नाणं आपण धुतलेलं आहे तर ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. हे नाणं परत आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे आणि या नाण्याला हळदी कुंकू अक्षदा आणि एक फूल व्हायचं आहे. आणि नंतरनं हे नाणं उचलून आपल्याला लाल कपड्यामध्ये बांधून याची एक पोटली तयार करायची आहे. आता बघा याच्याबरोबर तुम्ही जर 2 अखंड लवंगा जर बांधल्या या पोटलीमध्ये तर अतिशय उत्तम राहणार आहे. त्यामुळे 2 लवंगा आवर्जून बांधा. आणि ही तयार झालेली जी पोटली आहे तर ती तुम्ही तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे किंवा तुमच्या घरातील जो पण कर्ता व्यक्ती आहे, घराबाहेर जाऊन पैसे कमवून आणतो, तर त्या अशा व्यक्तीच्या पॉकेटमध्ये किंवा पर्समध्ये जरी ठेवली तरीही चालणार आहे. तर अशा पद्धतीनं एकदम साधा सोपा उपाय जो आहे तर तो तुम्ही या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. आणि तुमच्या घरातील ज्या पण अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी तुम्हाला तुमच्या कुलदेवीला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. माझ्या घराची अशीच भरभराट होत राहू दे. माझ्या घरामध्ये कधीही धनधान्य संपत्तीची कमी पडू देऊ नकोस अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.